भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे रेल्वे स्थानकामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. तर या उपक्रमाचे यंदाचे हे एकोणीसावे वर्ष आहे. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर ज्येष्ठ नगरसेवक त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले तसेच महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघुले यांच्या वतीने करण्यात आलं होतं. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हे श्रेष्ठदान या उक्तीला अनुसरून या ठिकाणी हे रक्तदान शिबिर राबवण्यात आलं. अनेक नागरिकांनी यामध्ये सहभागी होऊन रक्तदान केले. तर या कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे त्याचबरोबर आमदार संजय केळकर यांनी भेट दिली. तर कार्यक्रमाचे आयोजक भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, महिला मोर्चा मंडळ अध्यक्षा वृषाली वाघुले व इतर मान्यवर पदाधिकारी, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदात्याला या ठिकाणी प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित देखील करण्यात आलं.
आज ठाण्या स्टेशनला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अटलजींच्या स्मरणार्थ माननीय वाघुले साहेब यांच्या माध्यमाने हे रक्तदान शिबिर आयोजित केले. सातत्याने गेले एकोणीस वर्ष हे रक्तदान शिबिर या इकडेच होत आहे आणि आपण बघतो की फार मोठ्या प्रमाणात या इकडे ठाणेकर या रक्तदान शिबिराला प्रतिसाद देतात. आणि खऱ्या अर्थाने हा जो पिरियड आहे, कारण डिसेंबरमध्ये ज्यावेळेस आपण रक्तदान करतो त्याचा खऱ्या अर्थाने उपयोग या दोन तीन महिन्यामध्ये ज्यावेळेस ख रक्ताचा शॉर्टफॉल असतो या पिरियडमध्ये त्यावेळेस होत असतो आणि त्याच्यामुळे अतिशय स्तुत्य उपक्रम हा त्यांच्या माध्यमाने सातत्याने सुरू आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा विश्वास सामाजिक संस्था यांच्या वतीने यंदाचं हे एकोणीसावं वर्ष आहे भव्य रक्तदान शिबिराचं. स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी यांची जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यामुळे या एकोणीसाव्या वर्षामध्ये रक्तदान शिबिराचं पदार्पण करताना एक आनंदाची गोष्ट आहे की एकाच जागी एकोणीस वर्ष हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतं आणि या रक्तदान शिबिरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, हे रक्तदान करून या उपक्रमाला पाठिंबा देतात आणि त्यामुळे सर्व नागरिकांचं, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. एक चांगला उपक्रम ठाणे स्टेशन परिसरामध्ये हा गेली एकोणीस वर्ष चालू आहे.
पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे प्रेरणास्थान आदरणीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त आज संपूर्ण भारतभर विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जात आहेत. ठाणे शहरामध्ये स्टेशन परिसरात वाघुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेली अठरा वर्ष आपण रक्तदान शिबिर घेतोय आणि समस्त ठाणेकर असतील किंवा मुंबई उपनगरातली लोक असतील, हे आवर्जून पंचवीस डिसेंबरला आवर्जून उपस्थित राहून रक्तदान करतात. त्यांना माहिती असतं गेली अठरा वर्ष रक्तदान असल्यामुळे. आणि अटल बिहारी वाजपेयीजी हे फक्त भारतीय जनता पार्टीचे नेते नव्हते, तर युवकांचे प्रेरणास्थान होते. त्यांच्या अनेक कविता असतील, त्यांचे अनेक विविध विषयांवरती त्यांचं बोलणं असेल, हे युवकांना भावलेलं आहे. अजूनही अनेक युवक त्यांना फॉलो करतात आणि त्यामुळे अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, विविध संस्थांमधली लोक असतील, हे आवर्जून पंचवीस डिसेंबरला कार्यक्रम घेत असतात. मी समस्त ठाणेकरांना इथे आवर्जून निमंत्रित करते की आपण आज सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत हे रक्तदान शिबिर चालू राहणार आहे. तुम्ही जरूर उत्स्फूर्तपणे रक्तदान शिबिराला उपस्थित राहावे.